नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, दादरच्या आत्ता फिश करी राईस रेस्टॉरंटमध्ये आहोत आणि तिथे एका नवीन चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय मी प्रसिद्ध अभिनेते श्रीकांत यादव यांना. श्रीकांतजी, तारांगणमध्ये तुमचं खूप स्वागत. गाव बोलावतो या चित्रपटाच्या निमित्ताने आपण भेटतोय आणि गाव म्हटलं की प्रत्येकाचा चेहरा खुलतो. शहरात असणाऱ्या गाव, त्याच्या आठवणी, खूप काही सारं आहे. तर पहिल्यांदा मला तुम्हाला विचारायचं की नेमका हा चित्रपट काय आहे, मग आपण इतर गोष्टी बोलू.
या चित्रपटाच्या नावातच सगळ्या गोष्टी येतात खरं तर. आणि असं आहेच की म्हणजे दोन माणसं एकमेकांना भेटली, नाव वगैरे झालं की त्याच्यानंतर मग पुढचा प्रश्न असतो की गाव कुठलं, म्हणजे असं असं विचारलं जातं. म्हणजे आपण जरी शहरात असलो तरी आपण कुठे ना कुठेतरी आपल्या गावाशी आपण कनेक्टेड आहोत, आपले रूट्स तिथे आहे. तर त्यामुळे आपण म्हणजे खरं तर मग सणा समारंभाला किंवा कोणाच्या लग्नाला किंवा असे असे आपण जात असतो असं. पण ही एका गावाची गोष्ट आहे, ते आपण रूपकात्मक म्हणूया. पण आता ही गावं अशी म्हातारी झालेली आहेत. मग तिथे फक्त आजी आजोबा दिसतात. त्यातले तरुण मुलं ही सगळी कामानिमित्त किंवा आणखी पैसे मिळवण्याच्या निमित्त शहरात दिसतात तुम्हाला. तर त्यामुळे ती फक्त म्हातारी राहिलेली आहेत गावं अशी दिसतात. या चित्रपटातलं गाव पण अशाच एक गाव आहे की ज्याच्यामध्ये पिढ्यानपिढ्या अशी एक गाडी चालत येते. मग त्याचं मग नंतर राजकीय परिवर्तन होऊन त्याला राजकीय रंग येतो आणि ते गाव काह्यात राहायचं किंवा आपल्या ह्याच्यामध्ये राहू, दहशतीखाली, आपल्या प्रभावाखाली किंवा आपणच सगळे तिथले अशी ती व्यवस्था तयार होते. आणि मग त्याच्यातनं जे काही मिळणारे फायदे आहेत ते पहिल्यांदा आपल्याला कसे मिळतील, गावाला मिळतील तेव्हा किंवा कदाचित नाहीच, अशी दृश्य असणारी गावं अजूनही आहेत. तर त्यांना शह देण्यासाठी मग जेव्हा गावातलाच एक तरुण तयार होतो की जो की शहरात आहे, तो त्याचे वडील गेले म्हणून तिथे येतो आणि त्याच्यामध्ये ह्या दोन वृत्तींमधला संघर्ष आहे असं म्हणून. तर त्याच्यात ऑब्व्हियसली मी ब्लॅक शेड त्यातली प्ले करतोय. सर्जेराव नावाचं कॅरेक्टर मी प्ले करतोय आणि तो सर्जेराव सरपंच किंवा ह्या पद्धतीचा जरी असला तरी तो कुठेही गांधी टोपी घालून का पांढरे कपडे घालून तो असं हे मिरवत नाही. तो अत्यंत अप टू डेट, पायात शूज, त्या तिथे जॅकेट आणि असं असं सगळा शहरी पेहराव आहे.
ओके. वा वा वा.
पण वृत्ती मात्र तीच, बुद्धी मात्र ती तैलबुद्धी की कसा आपल्या पोळीवर तूप ओढता येईल.
बर. ओढ ओढ, हा
हां, हाच ह्या वृत्तीचं कॅरेक्टर मी प्ले केलेलं आहे.
कॅरेक्टर आहे. बर, तुमचं गाव कोणतं?
हां, माझं गाव नाशिक जवळचं मालेगाव.
बर
हां, तर तिथे म्हणजे माझा जन्म पुण्याचा, माझं शिक्षण पण पुण्यात झालं.
बर. प्रॉपर पुणे जन्म?
हां, प्रॉपर Pune, KM hospital.
ओके. बर बर बर.
<laughs> Detail लगेच.
अगदीच प्रॉपर गेला.
कारण मी तिथेच राहतोय गेले 50 वर्ष मी त्याच भागात राहतो. पण वडील कामानिमित्त इथे आले आणि इथे स्थायिक झाले.
ह्याला
पुण्यात नाही, हां, मालेगाववरून इकडे आले. पण मग त्यांचं सगळं म्हणजे वडिलोपार्जित घर तिकडे आहे, एकत्र कुटुंब पद्धती होती, तिथलं घर तसंच आहे, शेती आहे, बाकी हो, लहानपणी खूप जाणं येणं व्हायचं आणि खूप आहेत, खूप खूप आठवणी आहेत.
लहानपणी तुमचं काही एखादी आठवण तिथलं?
म्हणजे लहानपणीच्या आठवणी म्हणजे ते सुट्ट्यांमध्ये तर मी तिथे बऱ्याचदा असायचोच. तर तिथे कोण म्हणजे ऑब्व्हियसली कोणाचं लग्न वगैरे असेल तर लहानपणी मला बरेच श्लोक आणि हे सगळं पाठ असायचं. तर त्याच्यामुळे तिथे जरा त्या ग्रामीण हे प्रभाव होता, त्यामुळे हा जरा चुणचुणीत बोलतोय, त्याच्याकडे माईक द्या, माईक माझ्याकडे असायचं. आणि मग मी वाटते ते तिथे सदा सर्वदापासून म्हणजे काही असे कुठले श्लोक वदनी कवळ घेता ओम सहनावतूपासून सगळं म्हणून टाकायचं, मोकळं व्हायचो. तेव्हापासूनचे माईकशी आणि माझे हे. आणि दुसरं म्हणजे तिथे माझे जे चुलत भाऊ, कारण मी या सगळ्या सगळ्या म्हणजे वडिलांच्या भावंडात ते सगळ्यात धाकटे आणि आमच्या सगळ्या चुलत भावंडांच्यात मी सगळ्यात धाकटा. त्यामुळे माझा जो चुलत भाऊ आहे तो माझ्यापेक्षा काही वर्षांनी मोठा आणि मी छोटा. मग तिथे बाकी व्यवसाय असं काहीच नाही, म्हणजे एकतर शेती, ती पण पावसाळ्या म्हणजे पावसावर अवलंबून, त्यामुळे तिथे कोणी नादी लागायचं नाही. मग बाकीचे जे काही छोटे मोठे उद्योगधंदे आहेत तर त्याच्यातले रिक्षा बरेचदा ते असायच्या. तर माझ्या एका चुलत भावाची रिक्षा होती, तर त्या रिक्षात मी फिरायला जायचो. तर तिथे असंच असायचं ना की म्हणजे सीटात ड्रायव्हर सीटच्या शेजारी पण चालायचं आणि मी लहान असल्यामुळे मी त्या मागच्या त्या सीटच्या मागे एक सापटी असते, त्याच्यात परफेक्ट बसायचो, एवढाच होतो. म्हणजे मालेगाव माझ्या म्हणजे बाकी कुणाला माहिती नसेल ते मलाच ते सगळं त्या रिक्षामुळे माहीत झालं. हो, रिक्षाने फिरलोय. परत मी लहान असल्यामुळे लाड खूप व्हायचे आणि चुणचुणीत आणि हुशार असल्यामुळे ते ऑब्व्हियसली आलंच. तर मग तिथले जे खाद्यपदार्थ आहेत म्हणजे म्हणजे ते मिसळ आणि ते तर आहेच, पण तिथलं एक नाही, म्हणजे असे ग्रामीण याच्यात असे एक टिपिकल हॉटेल्स असतात, छोटीच असतात की जे जिलबी, सॅम्पल आणि ब्रेड असतो, ते ह्यांचं कॉम्बिनेशन असतं.
तिथली स्पेशालिटी आहे का?
म्हणजे हे तिखट लागलं तर जिलबी खा वगैरे ह्या टाईपचं. तसं ती त्या चवी तोंडावरती आहेत. परत तिथे लस्सीवरती आइस्क्रीम टाकतात आणि ते खायचं एक, ते ती आठवण खूप लक्षात आहे. आणि तो गोटी सोडा की ती अशी मोठी बॉटल असते, लाकडी ओपनरने असं दाबलं की ते पहिल्यांदा चर्र करून आवाज येऊन ती गोटी खाली जाते आणि मग त्यात लिंबू पिळून मग त्याची एक वेगळी मजा. ह्या खूप आठवणी लक्षात आहेत माझ्या.
अशा.
म्हणजे समृद्ध झालं तुमचं बालपण या सगळ्या आठवणी.
हो, हो, हो. आणि अजूनही म्हणजे त्या इतक्या म्हणजे अजूनही गेल्यावरती आता थोड्याशा गोष्टी बदलल्यात, कारण तिथे पण जे मातीची घरं होती ते थोडीशी सिमेंटिंगकडे गेली आहेत.
बर.
पण आमचं जे काही म्हणजे मोठंच्या मोठं घर होतं ते मात्र तसंच आहे.
बर. ओके.
आता हळूहळू त्या कौलं आणि हे असल्यामुळे ते थोडंसं पडायला आलंय.
बर.
पण त्या त्या घरात गेलं की त्या आठवणी आहेत. म्हणजे आता माझे चुलत भाऊ एवढे मोठे, तर मग त्या आमच्या ज्या मोठ्या वहिनी असायच्या, तर त्या मला आठवतं की लहानपणी मी तिथे गेलो तर त्या चुलीवरती गरम पाणी ठेवलेलं असायचं आणि मग तिथे जे काही रगडा पॅटीस व्हायचं पूर्ण सोलून आंघोळ असं म्हणून, आणि परत त्या गौरांच्या ह्याने त्या राखुंडीने दात घासणे, आणि मग ते सगळं ते झाल्यावरती मग एक खूप म्हशी आणि गाया होत्या तिथे आमच्या काकांच्या वगैरे, मग ते ताजं दूध मिळायचं, असं त्या आठवणी आहेत खूप.
हम्म. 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 बर. बर. वा वा. मला तुमचा रगडा पॅटीस हा शब्द फार आवडला, कारण रगडा पॅटीस म्हटलं की आपण वेगळाच ह्याचा विचार करतो, पण हे तुमचं वेगळं आहे रगडा पॅटीस.
<laughs> हो, नाही म्हणजे असं छान <coughs> लख्ख लख्ख करायचे ते असं म्हणून.
मग शूटिंगच्या निमित्ताने पुन्हा पुढच्या आयुष्यात तुम्ही आता इतकी वर्ष चांगलं काम करताय, खूप गावं फिरलेलं आहेत, लक्षात राहिलेली गावं कोणती आहेत तुमच्या?
हो हो. नाही, लक्षात राहिलेली एकतर ज्या ह्या चित्रपटात शूटिंग केलं ते भोरच्या जवळचंच गाव आहे.
हो, हे सांगितलं. हा, या सिनेमा. बर. बर.
आणि
काय नाव या गावाचं?
आता मला ते एक्झॅक्ट नाही, कारण असे 2-3 गावं मिळून ते गाव दिसतं.
बर. एकत्र बर.
मग ते भोरमध्ये आहे. भोरमध्ये दस्तूर खुद्द जो सरदार पुरंदर यांचा जो वाडा आहे ते माझं घर दाखवलंय.
बर. बर.
म्हणजे एवढं गडगंज असेल असं माझं कॅरेक्टर आहे.
ओके. बर.
आणि बाकी किल्ला ह्या चित्रपटाच्या निमित्ताने गुहागरला गेलो होतो, तर तिथली घरं, ती एक विशिष्ट पद्धतीची कोकणातली घरं, मग आधी पडवी आणि मग काय आतमध्ये हे सगळं, आणि मग मुख्य हे त्या पडवीत एक झोपाळा, त्याच्यावरती आजी आजोबा बसलेत.
बर. हम्म. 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 बर. ओके. बर.
तिथनं शेजारनंच एक त्या पोफळीची बाग, नारळाचे बागा दिसतात, आणि तिथनं डायरेक्ट तुम्ही त्या बोळातनं गेला की डायरेक्ट समुद्र, अशी अशी ती गावं आहेत.
वा वा वा.
आणि मुंजा ह्या चित्रपटाच्या निमित्ताने पण आम्ही कोकणाच्या साईडला बरंचसं शूट केलं होतं, तर ते तिथली गावं.
हो. बर.
आणि देऊळच्या निमित्ताने आम्ही अख्खं गावच उभं केलं होतं की जे की म्हणजे जे बरं होतं ते आम्ही पूर्ण बिघडवून पुन्हा ते पुन्हा तसं केलं, कारण त्याच्यात तो ट्रान्सफॉर्मेशन दाखवायचं होतं की देऊळ व्हायच्या आधी आणि देऊळ झाल्यानंतर, तर त्याच्यामुळे ते गाव, ते अशी बरीचशी गावं.
बर. हम्म. बर. हम्म. बर. खूप आहे.
हो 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 हो.
पण जसं तुम्ही सुरुवातीलाही सांगितलं, पण मला तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत असं विचारायचं की गावं आपल्याकडची अजून स्वयंपूर्ण होत नाहीयेत, त्यामुळे तो लोंढा सगळ्या शहरांकडे जातोय आणि तो काही परत येत नाहीये.
हो हो. करेक्ट करेक्ट.
तुमच्या दृष्टीने सोल्युशन काय आहे या प्रश्नावर?
हा, त्याची सोल्युशन मी काय म्हणजे काढलेली आहेत, म्हणजे अशी स्वयंपूर्ण गावं मी बघितलेली आहेत या चित्रपटाच्या निमित्ताने.
बर.
की जिथे सोलरवरती त्यांनी विजेचा प्रश्न मिटवलेला आहे, पाण्याचा प्रश्न तिथल्या सगळ्यांनी एकत्र येऊन तो सोडवलेला आहे, शाळा सुंदर स्वच्छ शाळा ह्या बघितलेल्या आहेत, चांगले रस्ते, चांगले म्हणजे स्वच्छ रस्ते, परत अशी अशी काही गावं बघितली आहेत की जी प्रगत आहेत, की आपल्याला असं दिसतं ना येथे थुंकू नका आणि तिथेच पिचकाऱ्या मारलेल्या असतात, तर तिथे असे डबे आहेत, येथे थुंका, तुम्हाला घाण करायची नाही इथे करा. म्हणजे इतके स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन्स आहेत.
बर.
म्हणजे तुम्हाला थुंकायला म्हणायला नाही, पण फक्त तिथे हा शिस्तीत शिस्तीत सगळं करा, जे काय राडे करायचं शिस्तीत करा.
बर, तिथं तुमका त्याच जागी. बर बर बर
पण अशी आणि अशी ही पुण्याच्या जवळची काही गावं आहेत किंवा आता ह्याचे जे संस्कार वाहिनी नावाच्या आपल्या ह्या संस्थेने जे काही ह्या ह्या चित्रपटात मोठं योगदान दिलेलं आहे, तेच प्रोड्युसर आहेत, तर त्यांनी काही अशी गावं विकसित केलेली आहेत की जेणेकरून हा लोंढा थांबवला जाईल किंवा समजा इथे जास्त पैसे मिळणार असेल तर तिथे थोडे कमी पैसे मिळतील, पण ते तुम्ही कुटुंबाजवळ तरी राहाल, तुम्हाला ते, कारण त्याच्यापासून एक कनेक्टच तुटलं आहे ना, तर ते कमी होईल आणि एकूणच म्हणजे शहरातलं लोंढा कमी होईल आणि गावं म्हणजे समृद्ध होतील.
बर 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 बर. ओके ओके. बर. आयुष्याच्या एका टप्प्यावर तुम्हाला कोणत्या गावात सेटल व्हायला आवडेल?
अशी बरीच गावं आहेत. म्हणजे आत्ताच आम्ही इथं कोकणात एका चित्रपटाच्या शूटिंगला गेलो होतो, आंजर्ले आणि तो सगळा पट्टा होता.
हा. बर. हा.
तर तिथे शांतता, एकतर मोबाईलला रेंज नाही, समोर समुद्र, नारळी आणि पोफळीच्या बागा आणि निवांत जगणं, म्हणजे शांततापूर्ण, म्हणजे समुद्राची जी गाज ती तुम्हाला फारच संध्याकाळपासूनच ऐकायला येते आणि म्हणजे इतकी नीरव शांतता की त्या गाजीनेच तुम्ही उठता.
हा. हा. बर. बर. ओके.
आणि ह्या सगळ्या म्हणजे ह्या गोष्टी फार फॅसिनेटिंग होतात ना, की आपण असं अनुभवलेलंच नसतं. किंवा जेवताना हा मासा आज सकाळीच पकडलाय, इतका ताजा मासा असं खायला मिळणं आणि निवांत जीवन आणि तिथली माणसं पण निवांत, त्यांना कसली गडबड नाही, काही नाही,
बर. बर. बर.
असं एक ठाव असलेली.
अशी गावं आवडतील.
<coughs> हा, असं हे अशा ठिकाणी आम्ही विचार करतो की मी आणि गिरीश कुलकर्णी होतो, म्हटलं की आपण इथे घेऊया घर.
हा. <laughs> बरोबर.
<laughs>
एक शेवटचाच प्रश्न, म्हणजे तुमच्या अभिनयाबद्दलचं माझं आधी निरीक्षण सांगतो आणि मग तुम्हाला प्रश्न विचारतो. म्हणजे तुम्ही एक असे अभिनेते आहात की तुम्हाला कोणताही रोल द्या, इतकी सहजता तुमच्या अभिनयात असते की ते तुम्ही श्रीकांत यादव न वाटतं त्या कॅरेक्टरमध्येच मिसळून जाता. तर माझा आता पुढे प्रश्न आहे की तुम्ही स्वतः खूप वैविध्यपूर्ण कॅरेक्टर गेलेत, किती तुम्ही समाधानी आहात, आनंदी आहात, का काही तुम्हाला वाटतंय की ह्या गोष्टी माझ्याकडे अजून आलेल्या नाहीयेत?
नाही, समाधानी म्हणण्यापेक्षा कुठलंही ॲक्टर किंवा हे आहे तर तो असमाधानीच असला पाहिजे असं मला वाटतं. कारण एवढं वैविध्यपूर्ण लोक जीवन जगत असतात, त्यातला एक अंश आपण घेऊन जगतो, ते कॅरेक्टर घेऊन जगतोय.
आणि बऱ्याचदा माझ्याकडे काय म्हणूया, ब्लॅक शेडचेच रोल जास्त मी केलेले आहेत याच्यामध्ये, पण ते फार महत्त्वाचं ठरतं, कारण जेवढं तुम्ही ब्लॅक डार्क दाखवाल तेवढी जी तुमची पांढरी बाजू आहे की जी की दिसली पाहिजे, त्यातलं लोकांनी घेतलं पाहिजे, ते जास्त प्रखरपणे दिसेल.
हो, बरोबर. बरोबर. बर. ओके.
तर त्याच्यासाठी माझा प्रयत्न असतो. आणि मी वैविध्यपूर्ण पण रोल केलेले आहेत. आत्ता येऊन गेलेला इलू इलू, त्याच्या मी अत्यंत रोमॅन्टिक भूमिका, शाहरुख खानसारखा डान्स बिन्स केलेला आहे, असं पण केलेलं आहे.
हो.
अत्यंत साध्या भोळ्या माणसांच्या म्हणजे वळू म्हणा किंवा विहीरमधला एक वेगळा रोल आहे, मसालामधला एक वेगळा रोल होता, जाऊन द्या ना बाळासाहेबमधला तो विकास साळुंखे एक वेगळा होता की ज्याचं अपार मित्रावर प्रेम आहे, पण तो म्हणजे त्या काय म्हणूया, ती जगतो, ती दोस्ती जगतो, ती भावना जगतो असं म्हणून.
हो. बरोबर. वेगळा रोल. बरोबर. बरोबर.
आणि हे सगळं करणारे दिग्दर्शक मित्र मला मिळाले, ते माझं भाग्य आहे.
मिळाले. बर.
माझे सहकलाकार किंवा माझ्यावर प्रेम करणारी मंडळी मला मिळाली, ते माझं भाग्य.
काय काय करायचंय अजून तुम्हाला?
चांगलं करायचंय. मला असं खूप वाटत राहतं की जगात जे जे चांगल्या गोष्टी घडतात किंवा जे जे चांगले चित्रपट घडतात त्याचं एक तरी सीन किंवा एक तरी माझ्याकडे काहीतरी असावं.
बर.
म्हणजे मला थ्री इडियट्स इतकं आवडलं होतं, मी त्यात तो कधीही लागला तरी मी त्याची पारायण करतो, किंवा मुन्नाभाईसारखे चित्रपट किंवा ह्या पद्धतीचे चित्रपट आहेत की जे लोकांना हसवतात पण आणि सांगून पण जातात.
हा. बर. बर. बर.
म्हणजे गांधीजींचे विचारधारा इतक्या तटस्थपणे लोक इतके वर्षे करतात, तर मुन्नाभाई एकदा बघितल्यावर मला कळलं, अरे म्हणजे इतकं सोपं करून सांगतात हे, म्हणजे ह्या माध्यमात एवढी ताकद आहे.
<laughs> अगदी. बरोबर. बरोबर.
तर अशा जगात ज्या काय भारी गोष्टी होत आहेत तर त्याच्यामध्ये माझे काहीतरी एक आपली आपली एक काठी असावी, एवढंच वाटतं.
बर. अगदी खूप छान, खूप सुंदर विचार तुम्ही श्रीकांतजी मांडलाय आणि तुमच्याशी बोलणं हा खूप प्लेजर आहे. तर आपण पुन्हा भेटू आणि आणखी तुमच्या जे चांगले रोल तुम्ही साकारलेत ती प्रोसेस आपण आपल्या प्रेक्षकांना उलगडून दाखवू.
धन्यवाद. हो हो, नक्कीच
तुम्हाला खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
नक्कीच नक्की. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.